आज भारतीय मराठा महासंघाच्या वतीने एक ग्रामीण भागातील एक कंप्लेंट आली होती, त्या संदर्भात आज आम्ही येथील जिल्हा परिषद या ठिकाणी निवेदन देण्यात आले. मोरगाव भाकरे या ठिकाणी जो शेतरस्ता आहे त्या शेतरस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे, पण तरीसुद्धा प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत आहे व आता येणाऱ्या काळामध्ये पा पावसाचे व पाण्याचे दिवस चालू होणार आहे. तत्पूर्वी तो रस्ता तात्पुरता स्वरूपाचा किंवा मुरुम टाकून तरी त्या त्या ठिकाणी रिपेअर करण्यात यावा यासाठी म्हणून आम्ही आज निवेदन दिले व सदर ज्या बाकीचे जे गोष्ट आहे किंवा बाकीचे ज्या मुद्दे आहेत ते तेथील जे स्थानिक आहेत ते सांगतील तुम्हाला.
ॲक्च्युअल हा रस्ता जो आहे हा रस्ता ब- बरेच वर्षापासून खराब झालेला आहे, पण आता पुढे पेरणीचे दिवस असल्यामुळे त्याच्यावर तो रस्ता म, दुरुस्त करणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे बा आम्ही वर्गणी करून त्या रस्त्यावर करता फक्त आम्हाला मुरुमाची परवानगी देण्यात यावी हीच आमची विनंती.
तर प्रशासनाला मी भारतीय मराठा महासंघाच्या वतीने एक विनंती करतो की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन व लवकरात लवकर परमिशन देऊन किंवा त्यांच्या वतीनं जेवढं काही होणार सहकार्य तेवढं करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.